नमस्कार, आज मी दाखवणार आहे एक रानभाजीचा प्रकार, ज्याला काही भागामध्ये पाथरी, पात्री किंवा पात्री पण म्हणतात. आणि ही भाजी करायला खूप सोपी आहे, पोटासाठी चांगली, पित्तासाठी पण चांगली आहे. पाऊस पडून गेला की तुम्हाला ती शेतात, शेताच्या बांधावर कुठे पण दिसते. आणि जेवताना काय करायचं, भाकरीसोबत तिची कच्चीच एक दोन पानं खायला घ्यायची, नाहीतर मी जसं दाखवते त्या पद्धतीने तुम्ही त्याची भाजी करूनही खाऊ शकता. ही भाजी स्वच्छ धुवून घ्या, कारण त्याच्यावरती भरपूर माती असते. धुतल्यानंतर थोडंसं तेल टाकायचं, लसूण आणि दोन तीन हिरव्या मिरच्या टाकायच्या बारीक चिरून, त्यात मीठ टाकून ही पानं अशीच टाका किंवा तुम्ही बारीक करून टाकली तर पटकन भाजी शिजेल. खाताना तिला भाकरीसोबत खायची, म्हणजे तिची चव आणखीन चांगली लागते. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.